अलमट्टीचे एक दोन तीन खरं म्हणजे त्याला विषय आहेत की एकतर अलमट्टीमुळं धरणाच्या उंची वाढी संदर्भात सातत्यानं चर्चा होते. अद्यापही मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती असल्यामुळे धरणाची उंची वाढवण्याचा प्रश्न नाही आहे. आपल्या राज्य सरकारनं त्यामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश बरोबर स्वतः इंटरव्हेन केलेलं आहे आणि त्यामुळे सरकारची भूमिका हीच आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये अलमट्टीची उंची उंची वाढू द्यायची नाही, ही भूमिका जी पहि सरकारची सातत्यानं राहिलेली आहे. आता शेवटी ह्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये पर्याय काय
महाराष्ट्राने महाराष्ट्राने स्थगितीसाठी काय अ, का पावलं उचलले आहेत?
पावलं उचललेली आहेत.
कारण जी स्थगिती आहे ती तेलंगणा आणि आंध्रमुळे आहे, महाराष्ट्रामुळे ती स्थगिती आहे.
नाही, म्हणून ते नवीन राज्य झाल्यामुळे त्यांच्या संदर्भात त्यांना स्थगिती मिळाली, त्याचाच फायदा घेऊन आपण राज्य सरकारनं त्यामध्ये परत इंटरव्हेन केलं आपण की आम्हाला सुद्धा आमचं म्हणणं सुद्धा ऐकलं पाहिजे. त्यामुळे आपण ऑलरेडी इंटरव्हेन आहोतच त्या अर्जामध्ये. असा जो गैरसमज बाहेर केला जातो की राज्य सरकार न्यायालयात गेले नाही आहे, ही पूर्णतः चुकीचं आहे. आपण ऑलरेडी न्यायालयात गेलोच आहे. माझी स्वतः केंद्रीय जलशक्ती मंत्री जे आहेत माननीय सी आर पाटील साहेब यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री या विषयामध्ये सातत्यानं लक्ष ठेवून आहेत, त्यांचाही पाठपुरावा सुरू आहे. सात त्या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्यानं सरकार या बाबतीमध्ये पाऊल उचलत आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की अलमट्टी संदर्भामध्ये मध्यंतरी काळामध्ये जी कृती समिती आहे त्या सदस्याच्या समेत मी चर्चा केली, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समेत त्यांनी चर्चा घडवून आणली आपण की ठीक आहे, प्रत्येक गोष्ट आमच्या अधिकाऱ्यांना समजतं असं नाही आहे. प्रॅक्टिकली इथे काम करणाऱ्या कार्यकर्ते जे असतात त्या त्यांनासुद्धा बरेच अनुभव त्यांची जे लक्षात घेऊन तोही आम्ही त्या संदर्भात त्यांचाही अनुभव विचारात घेतलेला आहे. मला वाटतं सगळे स्टेक होल्डर्स आता बोर्डवर आहेत, याच्यामध्ये काही त्या कृती समितीची, लोकप्रतिनिधीची, सरकारची काही अशी काही वेगळी भूमिका नाही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.